मित्रांनो, प्रख्यात अभिनेते संजीव कुमार यांचं निधन सहा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी झालं होतं आणि नुकत्याच गायिका आणि अभिनेत्री सुलक्षणा पंडित यांचं निधनही सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालं आहे. म्हणजे पंच्याऐंशी ते पंधरा दोन हजार आणि हे पंचवीस म्हणजे चाळीस वर्ष झाले संजीव कुमार यांचं निधन होऊन. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये फक्त तारखेचा योगायोग आहे आणि दुसरं काय, असं नाही. सुलक्षणा पंडित यांना संजीव कुमार यांच्याशी लग्न करायचं होतं. त्या संजीव कुमार यांना घेऊन देवळातसुद्धा गेल्या होत्या आणि त्यांनी त्यांना विनंती केली होती की तुम्ही माझा पत्नी म्हणून स्वीकार करा आणि आपण म्हणजे त्या उत्तर प्रदेशच्या रीतिरिवाजाप्रमाणे भांगेमध्ये कुंकू भरा, ज्याला मांग भरणं असं म्हणतात. परंतु संजीव कुमार यांनी त्यास नकार दिला होता आणि त्याच्यानंतर संजीव कुमार यांचं निधन झालं. संजीव कुमार यांना हृदयविकार होता आणि आपलं आयुष्य थोडं आहे याची त्यांना कल्पना होती, म्हणून त्यांनी त्या विवाहाला नकार दिला होता. आणि सुलक्षणा पंडित यांनी हे ते दुःख आयुष्यभर बाळगलं. आता सुलक्षणा पंडित यांचा जन्म बारा जुलै एकोणीसशे चोपन्नला पिली मंदोरी या हरियाणातील खेड्यात झाला होता. त्यांचे वडील शास्त्रीय गायक होते. पंडित जसराज आणि माजी खासदार वसंतकुमार पंडित हे त्यांचे काका होत. सुलक्षणा पंडित यांनी नवव्या वर्षी गायनास प्रारंभ केला आणि त्यांनी बालकलाकार म्हणून एकोणीसशे सत सदुसष्टमध्ये तकदीर चित्रपटात सात समुंदर पार से हे गीत लता मंगेशकर म्हणजे दिदी यांच्यासोबत गायलं होतं. त्यांनी हिंदी, बंगाली, मराठी, ओरिसा आणि गुजराती भाषांमध्ये गाणी गायलेली आहेत. एकोणी एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांचा जज्बात हा गझलांचा अल्बम प्रसिद्ध झाला होता. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये गायिका म्हणून त्यांना काम सर्वप्रथम हे किशोर कुमार यांनी दूर का राही या चित्रपटात दिलं होतं आणि या चित्रपटाला त्यांचं स्वतःचं संगीत होतं. आणि हे गीत तुम्हाला माहिती असेल, बेकरार दिल तू गाये जा, खुशियों से भरे ये तराने, जिन्हें सुन के दुनिया झूम उठे और झूम उठे दिल दीवाने, बेकरारे दिल तू गाये जा. हे गाणं मला वाटतं जे रसिक आहेत, गीत रसिक आहेत, त्यांना कुणाला माहीत नाही असं नसेल. हे गाणं तुम्ही गुगलवर शोधू शकता, ऐकू शकता. त्याच्यामध्ये सुलक्षणा पंडित यांचं गाण्यावरील कौशल्य किंवा गीत गीत असतील किंवा गीतामागचं जे शास्त्रीय ज्ञान आहे त्याची आपल्याला कल्पना येते.
आता हे गाणं लोकप्रिय ठरलं. आता त्याच्यानंतर सुलक्षणा पंडित यांनी लता मंगेशकर, मोहम्मद रफी, शैलेंद्र सिंग, महेंद्र कपूर, उदित नारायण, येशुदास आदी विविध पार्श्वगायकांसोबत द्वंद्व गीते गायली. शंकर जयकिशन असेल, खय्याम असेल, लक्ष्मीकांत प्यारेलाल असतील, कल्याणजी आनंदजी असतील, उषा खन्ना, राजेश रोशन आदी विविध संगीतकारांनी त्यांच्याकडून गीत गाऊन घेतले. राजेश खन्ना, शशी कपूर, संजीव कुमार, विनोद खन्ना, जितेंद्र, शत्रुघ्न सिन्हा आता आदी आघाडीच्या बराच मोठ्या कलावंतांसोबत त्यांनी काम केलं. उलझन हा जो एकोणीसशे पंत्या पंच्याहत्तर साली रिलीज झालेला चित्रपट होता, त्या तो उत्कंठावर्धक चित्रपट होता आणि त्याच्यामध्ये त्यांना नायिकेची भूमिका मिळाली होती. हा चित्रपट चाललासुद्धा खूप चांगला, तिकीट बारीवर, तिकीट खिडकीवर त्याने चांगलं यश मिळालं आणि सुलक्षणा पंडित त्यावेळेससुद्धा पार्श्व गायिका बनलेला होत होत्या. त्या चित्रपटा चित्रपटामध्ये एक गाणं आहे गाणं आहे, सुबह और शाम काम ही काम, क्यों नहीं लेते पिया प्यार का नाम, असं ते गीत आहे. ते गीत लोकप्रिय आहे, तुम्ही ते गुगलवर शोधू शकता, ऐकू शकता. आणि हे गीत कल्याणजी आनंदजी यांनी लता मंगेशकर यांच्याकडून गाऊन घेतलं होतं आणि ते योगायोगाने सुल सुलक्षणा पंडित आणि संजीव कुमार यांच्यावरही यांच्यावर चित्रित झालेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी एकोणीसशे शहात्तर साली संकोच, त्याच्यानंतर हेराफेरी, अपनापन, खानदान, चेहरे पे चेहरा, धरमकाटा, वक्त की दीवार आदी चित्रपटात काम केलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी बंदी या बंगाली चित्रपटात काम केलं, ज्याच्यात त्यांचे हिरो हे साक्षात उत्तम कुमार होते. उत्तम कुमार म्हणजे अमानुष चित्रपटातले उत्तम कुमार. दिल ऐसा किसी ने मेरा तोडा, बर्बादी की तरफ ऐसे मोडा, हे ते उत्तम कुमार. आता सुरैयानंतर अभिनय आणि गीतगायन ह्या दोन्ही प्रकारात अत्यंत चांगलं यश मिळवणाऱ्या सुलक्षणा पंडित सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला आपल्यातून निघून गेलेले आहेत. आणि ज्याच्यावर त्यांनी प्रेम केलं ती व्यक्ती सहा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी गेली, संजीव कुमार, आणि त्या सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गेल्या. त्यामुळे हा विलक्षण असा दुर्दैवी योगायोग आहे, दुःखद योगायोग आहे, परंतु नियतीपुढे आपल्या कोणाचंच काही चालत नाही. आणि त्यामुळे सुलक्षणा पंडित यांना श्रद्धांजली अर्पण करताना आपण त्यांचे काही गीत कुठले आहेत त्याची पण एक यादी तयार करून आणलेली आहे, मी ती तुम्हाला सांगतो. जिसके लिए सब कुछ छोडा उसी ने मेरे दिल को तोडा, हे एक त्याच्यातलं आवडतं गाणं आहे. पापा जल्दी आ जाना हे बालगीत त्याच्यामध्ये एक समाविष्ट आहे.
माना तेरी नजर में मेरा प्यार कुछ नहीं हे खानदान चित्रपटातलं एक आवडतं गाणं आहे. त्याच्यानंतर सोमवार को हम मिले, मंगलवार को नैन, बुध को मेरी नींद गई, जुमेरात को चैन, असं ते गाणं आहे. त्याच्यानंतर परदेसिया तेरे देश में हे एक गाणं आहे. जब याद किसी की जब याद आती होगी मेरी, जब तुम्हें याद आती होगी मेरी हे शशी कपूरवर चित्रित झालेलं गाणं आहे. आँखों में तुम हे मिथुन चक्रवर्ती आणि सारिकावर चित्रित गाणं आहे जे सुलक्षणा पंडित यांनी गायले. आणि जाना कहाँ है हे चलते चलते चित्रपटातलं गीत सुलक्षणा पंडित यांनी गा गायलेलं आहे. याला बप्पी लहिरी यांचं संगीत आहे. चलते चलते आप चलते चलते हे गीत तर आपल्याला माहितीच असेल, ते अत्यंत प्रसिद्ध आहे. चलते चलते गीत तर आपल्याला माहितीच आहे, ते अत्यंत प्रसिद्ध आहे. आणि ह्या चलते चलते चित्रपटातली सगळीच गाणी जवळपास आपण जाणतो. चलते चलते मेरे ये गीत याद रखना या चित्रपटात हे गाणं आहे जाना कहाँ है. तर अशा ह्या सुलक्षणा पंडित आज आपल्यात नाहीत, परंतु त्यांची आणि संजीव कुमार यांची अव्यक्त राहिली अव्यक्त आणि मनातच राहिलेली ही प्रेम कहाणी. संजीव कुमार यांच्या मनात जरी लग्न करावं असं असेल तरी आपण आजारी आहोत, त्यामुळे आपण लग्न न करणंच योग्य, जेणेकरून आपल्या मृत्यूनंतर सुलक्षणा पंडित यांना उरलेला काळ वैधव्यात घालवण्याची वेळ येऊ नये. त्यामुळे पार्श्वगायन करणारी, अभिनय करणारी ही अभिनेत्री आणि संजीव कुमार एक अत्यंत असे अभिनेते की ज्यांनी कुठल्याही भूमिकेमध्ये जीव ओतून तळमळीने काम करून त्या भूमिकेचं सोनं केलेलं आहे. म्हणजे ती चरित्रपट असेल, वृद्ध का वृद्धाची भूमिका असेल, त्याच्यानंतर अभिनेत्याची भूमिका असेल, त्याच्यानंतर मुकबधीर माणसाची भूमिका असेल, खेडूत असेल, ग्रामीण असेल, शहरी असेल, त्यांचा शोले चित्रपटातील ठाकूरांची भूमिका कोण विसरू शकेल. त्याच्यानंतर देवता चित्रपटातील मुलीच्या मुलीवर झालेल्या अन्यायाविरुद्ध शोध घेणाऱ्या पित्याची भूमिका कोण विसरू शकेल. खिलोना चित्रपटातली भूमिका कोण विसरू शकेल. कोशिश चित्रपटातली भूमिका कोण विसरू शकेल. त्रिशूल चित्रपटातली भूमिका कोण विसरू शकेल. असे हे अष्टपैलू संजीव कुमार सहा नोव्हेंबर एकोण आठ एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी गेले आणि सुलक्षणा पंडित सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गेल्या. दोघांच्याही स्मृतींना वंदन करूया आणि हा विलक्षण दुर्दैवी योगायोग सगळ्या वाचकांच्यासाठी, दर्शकांसाठी मी घेऊन आलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.